अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तर हा दिवस संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. या दिवशी सर्व प्रकारचे शुभ कार्य किंवा चांगले कार्य केले जाते. या दिवशी कोणत्याही प्रकारचा मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. तर याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग या दोन्ही युगांचा आरंभ झाला, म्हणून याला युगादी असेही म्हणतात. श्री विष्णूंच्या 24 अवतारांपैकी परशुराम हा अवतार पृथ्वीतलावर अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रकट झाले. याच दिवशी श्री वेदव्यासांनी महाभारत लेखनास प्रारंभ केला. याच दिवशी पवित्र अशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. अक्षय तृतीयेचा हा दिवस पितृपूजनासाठीही प्रसिद्ध आहे. याच दिवशी सुदाम्याने श्रीकृष्णाला मुठभर पोह्यांची पुरचुंडी दिली आणि मित्रप्रेम, मित्रधर्माला अनुसरून श्रीकृष्णांनी सुद्धा सुदाम्याला त्याच्या न कळत अपार धनसंपत्ती प्रदान केली. अक्षय तृतीयेलाच माता पार्वती अन्नपूर्णा स्वरूपात प्रकट झाली. एका अक्षय तृतीयेला श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते. तर एका अक्षय तृतीयेलाच श्रीकृष्णाने चीरहरण प्रसंगी द्रौपदीला अक्षय वस्त्र पुरवले होते. श्री बद्रीनारायण मंदिराचे दरवाजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच उघडले जातात. अक्षय तृतीया ही अक्षय सुखाची कारक आहे. या दिवशी केलेला जप, तप, दान पुण्याचा क्षय होत नाही. याच दिवशी पंचांगशुद्धी, दिनशुद्धी पाहण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पुण्यप्रद दिवस श्री विष्णू पूजनाचा, श्री विष्णू नामस्मरणाचा आणि श्री विष्णू कृपेचा दिवस आहे. या दिवशी विष्णू सहस्रनामाची अखंड आवर्तने करावीत. अक्षय तृतीयेलाच पूर्वजन्मांचे स्मरण व त्यानिमित्त तर्पण, हवन, दान करावे असे म्हटले जाते. विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने आपल्या पूर्वजांना सद्गती मिळते आणि यासाठी अक्षय तृतीयेइतकाच योग्य दिवस अन्य कोणताही नाही. तर अशा या अक्षय तृतीयेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सोने, चांदी आणि इतरही मौल्यवान गोष्टींची खरेदी केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेले किंवा या दिवशी जे काही आपण करू ते अक्षय चिरकाल टिकणारे असते अशी मान्यता आहे. चला तर मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.